समाजाच्या प्रत्येक गोष्टी jomdar live मध्ये उलगडते.
सोलापूर शहरात एक अशी घटना घडली आहे जी फक्त एका माणसाचा मृत्यू नाही, तर संपूर्ण व्यवस्थेचा अपयश आहे. गुरुशिदय्या सोमनाथ हिरेमठ, वय अठ्ठेचाळीस, सोलापूर महापालिकेच्या कचरा गाडीवर काम करणारा प्रामाणिक सफाई कर्मचारी. काल सकाळी रोजच्या प्रमाणे गाडी धुण्याचं काम करत असताना विजेचा जबरदस्त शॉक बसला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर घरात आहे एक विधवा पत्नी सविता, दोन निष्पाप लहान मुले ओंकार आणि विस्वा आणि वृद्ध आई वडील. एकुलता एक कमवता गेला आणि आता हे कुटुंब आधाराशिवाय रस्त्यावर आलंय. पण दुःख एवढंच नाही, जेव्हा कुटुंब मदतीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बसलं तेव्हा महापालिकेचा एकही अधिकारी तिथं हजर नव्हता. मदतीऐवजी महापालिकेचा खोटा आरोप, ते स्वतःची मोटरसायकल धुवत होते त्यामुळे शॉक लागला. ही माहिती ऐकून तुम्हालाही राग येईल. एक सफाई कर्मचारी महापालिकेच्या गाडीवर कामाच्या ठिकाणी मरतो आणि प्रशासन त्याच्यावरच दोष ढकलतं. या अन्यायाविरोधात कुटुंबीय आणि समाजबांधवांनी कालपासून आंदोलन सुरू केलंय. आम्हाला मदत नाही पण न्याय तरी मिळावा अशी त्यांची मागणी आहे. गरिबांना नेहमी न्याय मिळवून देणारे नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी घटनास्थळी येत कुटुंबाला साथ दिली. त्यांचा स्पष्ट सवाल, कामाच्या ठिकाणी मेला असताना प्रशासन पाठ फिरवणार का? आज सवाल फक्त GuruShidayya Hiremath यांच्या मृत्यूचा नाही. आज सवाल आहे की या देशात एक गरीब माणूस मेला तर त्याला न्याय मिळेल का? सफाई कर्मचाऱ्याचं आयुष्य इतकं स्वस्त आहे का? जर तुम्हालाही वाटत असेल की या कुटुंबाला न्याय मिळायला हवा तर कमेंट करा हॅशटॅग JusticeForGurushidayya. हा व्हिडिओ शेअर करा, कारण आवाज बुलंद झाला तरच प्रशासन ऐकणार. सोलापूर महापालिकेने तात्काळ कुटुंबाला आर्थिक मदत करावी, मृत सफाई कर्मचाऱ्याला शासकीय सन्मानाने श्रद्धांजली व्हावी, हीच आमची आणि तुमची एकत्रित मागणी. मी अश्विन केळकर, रिपोर्टर दयानंद स्वामीसह सोलापूर, jomdar live, गोरगरिबांच्या न्यायासाठी. Jomdar वृत्तपत्राचे jomdar live YouTube channel.
नाही म्हणते ना, काय नाही दोन लहान लहान लेकरं आहेत त्यांना, लेकरं कुठलं भविष्य विचारणार कोण म्हणून असं काय
अरे कोण म्हणतंय येत नाही.
काल मक्तेदारांनी काल मक्तेदारांनी अशी खेळी केली की ते डेड बोर्ड आणून एम एल सी अशी दाखल केली तिने की स्वतःच्या मोटरसायकलवर पाणी मारत असताना तिचा जीव गेला. म्हणजे त्याच्या रॅम महापालिकेचाच आहे, परंतु तिने बोगस सुद्धा केलेले. त्या ठिकाणी कोणी नव्हतं जाग्यावर, पण मग कालच्यापासून नंतर स्वतः कुठून बोलावं
ठीक आहे ना? हॅलो.
अहो, एक कर्मचारी तुमचा घाणीचं काम करताय, तिने जेवढा कचरा उचलते दिवसभर दोन पाळ्या करत होता, सकाळची पाळून नाही दोन पाळी करत होता, कारण ते दोन लहान लेकरं आहेत, आई आहे, बाप आहे, बायको आहे, त्यांचा परपंच चालवण्यासाठी तिने दोन पाळ्या करत होता. तो व्यक्ती आज तिथं जागेवर मेलेला आहे. माझा कामगार मेलाय, माझ्यावर काय तिथं हे कॉन्ट्रॅक्टरला कळत नाही का? महानगरपालिकेला कळत नाही? कालच्यापासून हे नातेवाईक इथं बसल्यात रडत, कोणीही त्यांना विचारायला तयार नाही. फक्त पोलीस लोकच येतात, त्यांना समाधान करतात, आम्ही काय तर मदत करू. पोलीस लोक मदत फार करत, पण ह्या महानगरपालिकेचा एका अधिकारी या मक्तेदार या ठिकाणी फिरकला नाही. मग काय हो, कुणा कुणाकडे न्याय मागायचा मला सांगा. आता मी महापालिका कमिशनरला मी फोन केलो, त्यांना मेसेज टाकलो, फोन केला, म्हणलो ठीक आहे ठीक आहे, मला उशीर कळाला.
Audio Jungle.